विदर्भ वैभव मंदिर मुंबई आणि विदर्भ समाज संघ मुंबई आणि ठाणे आयोजित मुंबई, ठाणे, नवी मुंबईतील हजारो वैदर्भीय बांधवांचं वार्षिक स्नेहसंमेलन ठाण्यातील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात नुकताच संपन्न झालं. या संमेलनात परिवहन मंत्री विदर्भ भूषण प्रताप सरनाईक यांचा सत्कार तसंच विदर्भ उद्योग श्री पुरस्कार योगेश पाटील यांना प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं वैदर्भीय बांधव उपस्थित होते. विदर्भात नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली या जिल्ह्यांचा समावेश होतो. नोकरी व्यवसायानिमित्त तसंच राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात विदर्भातील अनेक जण मुंबई, ठाणे तसंच नवी मुंबई परिसरात वास्तव्यात आहेत. या तमाम वैदर्भीय बांधवांना एकत्र करून त्यांच्याशी हितगुज करण्याच्या हेतूनं वैदर्भीय बांधवांचं वार्षिक स्नेहसंमेलन ठाण्यात आयोजित करण्यात आलं होतं. विदर्भ वैभव मंदिर मुंबई आणि विदर्भ समाज संघ मुंबई आणि ठाणे यांनी आयोजित केलेल्या या संमेलनाला हजारो विदर्भवासियांसमवेत खासदार अनिल बोंडे, खासदार नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, उद्योगपती सुरेश हावरे, ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, विदर्भ वैभव मंदिराचे अध्यक्ष अशोकराव बारबदे, सरचिटणीस गजानन नागे, विदर्भ समाज संघ मुंबईचे अध्यक्ष पुरुषोत्तम भुयार, सरचिटणीस उत्तम लोणारकर आणि संमेलनाचे निमंत्रक राजेंद्र हटवार आदी यावेळी उपस्थित होते.
खरं तर आजचा हा पुरस्कार घेताना मला आनंद होतोच आहे, परंतु मनामध्ये असं वाटत होतं की माझ्याही पेक्षा जास्त विदर्भावर प्रेम करणारे माझे आई वडील या प्रसंगाला जर उपस्थित असते तर मला अजूनही खूप आनंद त्या गोष्टीचा झाला असता. त्यामुळे हा पुरस्कार मी माझ्या आई वडिलांना सुपूर्द करतो. आणि मुंबईकर असेल किंवा ठाणेकर जरी असलो तरी विदर्भावरचं प्रेम कमी झालं नाही, जाणं येणं फार कमी होतं. आणि गजानन नागे, पुरुषोत्तम भुयार, परत आमचे भामरे, हे सगळे जे सहकार्य गेले अनेक वर्षापासूनचे आहेत. म्हणजे मी महापालिकेमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव साली जेव्हा नगरसेवक म्हणून काम करत होतो तेव्हापासून जे माझे सहकार्य किंवा त्यापासून तेव्हा त्या आधीपासून. आणि हे कार्यक्रम त्यांनी चालू केले, छोटे छोटे करत हे झाड जे आहे ते फार आता मोठं झालं. आणि मला एक गोष्ट अभिमानाने सांगावीशी वाटते की गजानन नागेसारखे कार्यकर्ता ज्या संघटनेमध्ये असेल किंवा ज्या ठिकाणी असेल ती संघटना मोठी झाल्याशिवाय राहणार. कायदेशीर जर सगळ्या कागदपत्राची पूर्तता केली असेल तर निश्चितपणे आपल्या संघटनेला किंवा आपण मागणी जी केलेली ती निश्चितपणे पूर्ण होईल याची ग्वाही देतो.
दुसरा जागेचा गेल्या अनेक वर्षापासून आता जागेचा प्रश्न हा मुंबई ठाण्यामध्ये काही नवीन नाही, परंतु शेवटी काही ना काही एक दिवस कुठला तरी उजाडावा लागतो. मी तुम्हाला गेल्या वर्षी सांगितलं होतं ते आपण निश्चितपणे ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये एक जागा विदर्भाच्या संघाला आपण देऊ. विधानसभेच्या निवडणुका होण्यापूर्वी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्ही घोडबंदर रोडला काही सामाजिक भवन जे आहे त्याचं भूमिपूजन केलं होतं. आता अतिरिक्त आयुक्त रोडे साहेब आहेत, तुमचं योगदान त्या ठिकाणी लागणं गरजेचं आहे. तर आता बाकीच्या समाज बांधवांना किंवा आपण त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली आहे पुराणिक सिटीच्या बाजूला, तर त्या ठिकाणी आपण जी सात माळ्याची इमारत बनवली, आता मी ती अजून ॲडिशनल त्यांना तीन माळे त्या ठिकाणी वाढवायला सांगितलं, तर त्या इमारतीमध्ये एक मजला आपल्या विदर्भ संघाला आपण देऊया, जेणेकरून एक चांगली वास्तू त्या ठिकाणी होईल. इकडे तिकडे कुणाच्याही जागेमध्ये किंवा कुणाच्याही कार्यालयामध्ये टेम्पररी बसण्यापेक्षा एका आपल्या हक्काची जागा त्या ठिकाणी उपलब्ध होईल. परंतु शेवटी हे सगळे कार्यकर्ते, हे पदाधिकारी काम करत असताना मला एक नेहमी जाणीव होते की आपले लोक म्हणजे विचार हे तीनशे पासष्ट दिवस काम करणारे कार्यकर्ते बघा कसे मस्त भगव्या टोप्या घालून बॅच वगैरे घालून उभे आहेत. आणि हा कार्यक्रम माझा घरचा आहे, माझ्या कुटुंबातला आहे. घरी जसं आपलं लग्न असतं किंवा इतर काही चांगले कार्यक्रम असतात तसे कसे नटून थटून आमच्या भाविक इथे डोंबिवलीवर येत असतात. तर हे कार्यक्रम करत असताना ते जेव्हा झटत असतात, झगडत असतात आणि काम करत असतात, तशाच पद्धतीनं लोकांनी पण त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं. लोकांची उपस्थिती कुठल्याही कार्यक्रमाला ही फार महत्वाची असते आणि मला असं वाटतं ते कुठल्याही कामाला कमी पडत नाही. प्रत्येक ठिकाणी जातात, मेहनत करतात, आवर्जून प्रत्येकाला आमंत्रण देतात. परंतु वर्षातून एकदा जर कार्यक्रम ही मंडळी करत असेल तर किमान आपल्या लोकांनी पंधराशे दोन हजार लोकांनी त्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली पाहिजे.